नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. पुन्हा एकदा तुमच्यासाठी अगदी नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आज पुन्हा एक संपूर्ण थाळी बनवलेली आहे, त्यातली एक विशेष भाजी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर त्यातली एक भाजीचा व्हिडिओ मी आज तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन माझ्या व्हिडिओचे मिळतील आणि व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला बघायला मिळेल. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करू. तर सगळ्यात आधी इथे मी शेपू घेतलेली आहे आणि पालक घेतलेली आहे. तर पालक शेपूची पातळ पण भाजी बनवतात आणि सुकी पण बनवतात. तर मी पातळ पण तुम्हाला त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे, पण आज सुक्या भाजीचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर सुरुवातीला पालक आणि शेपू स्वच्छ धुवून घ्यायची, कारण पावसाळ्यामध्ये भाज्यांना खूप माती असते ना, तर सुरुवातीला दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे. तर अशी बारीक एकदम कट करून घ्यायची आहे पालक. वेगवेगळ्या दोन्ही भाज्या कट करायच्या, एकत्र करायच्या नाही, कारण वेगवेगळ्या कट केल्यामुळे एकसारख्या कापल्या जातात. आता इथे शेपू आणि पालक दोन्ही आपला कापून झालेला आहे, एकदम बारीक असा कापून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे भाज्या दोन्ही आपल्या इथे कापून झाले. आता आपण फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी इथे मी तेल टाकलेले आहे, तर एक पळी तेल टाकलेले आहे आणि चमच्यानी म्हणाल तर तीन ते चार चमचे. तर तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण टाकल्यानंतर थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आहे. दोन्हींचं आपल्याला कडक अशी फोडणी करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे एक कांदा टाकायचा आहे. कांदा पण चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला गोल्डन ब्राऊन वगैरे करायचा नाही, तर मीडियम गॅसवर आपल्याला गोल्डन ब्राऊन करायचा नाही, आपल्याला मऊ करायचा आहे फक्त. आणि थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे पटकन आपला कांदा शिजतो. तर बघा अशा प्रकारे कांदा आपला छान शिजलेला आहे. तर कांदा शिजल्यानंतर आपल्याला इथे लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे. आधी मी मी लसूण वापरलेला आहे, पण ज्या हिरव्या भाज्या आपण करतो ना त्याला लसूण भरपूर वापरला ना तर भाज्या छान लागतात. आता त्यातच मी मीठ टाकून घेतलं. तर मीठ का टाकलं, तर आपण मिरची आळणी लागते ना भाजी भाजीमध्ये, तर मीठ मीठ टाकलं ना तर भाजीला पण छान चव येते, मीठ मिरची आळणी लागत नाही. तर इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली होती, ती दहा मिनटं भिजत ठेवली होती, ती टाकून घेतलेली आहे. ती सुद्धा आता यामध्ये परतवून घ्यायची आहे, एक मिनिटभर परतवून घ्यायची आणि लगेच आपल्याला त्यामध्ये आपल्याला शेपू आणि पालक टाकून घ्यायचा आहे. तर बरेच लोक मूग डाळ घालून शेपू करतात, पण तुम्ही थोडीशी त्यामध्ये पालक टाकून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि ही खायला सुद्धा खूप छान लागते आणि डब्यासाठी सुद्धा एक उत्तम असा पर्याय आहे या भाजीचा. तर टू इन वन भाजी तुम्ही याला म्हणू शकता.
तर तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. एक फुल गॅसवर आपल्याला परतवून घ्यायचं आहे सुरुवातीला. मीठ टाकताना मात्र पालक आणि शेपूला कमीच टाकायचं, कारण त्यामध्ये मिठाचं प्रमाण असतं पालक आणि शेपूमध्ये, म्हणून मीठ हे प तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका. तर आता बघा परतवून झालेली आहे. तर बघा पाणी सुटलेलं आहे, पालक टाकल्यामुळे पाणी सुटतं जास्त, आणि जर नुसती शेपू असती ना तर इतकं जास्त सुटत नाही, पालकला भरपूर पाणी सुटतं. आता यावर झाकण ठेवून आपल्याला एक पाच मिनटं वाफ द्यायची आहे, फक्त पाचच मिनिटात आपली भाजी तयार होते. तर अशी झटपट होणारी आपली पालक शेपूची भाजी इथे तयार झाली आहे बघा कोरडी. यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कुटही टाकू शकता आवडत असेल तर, पण आमच्याकडे माझ्या मला जास्त स्वतःलाच आवडत नाही, म्हणून मी अशा बिना शेंगदाण्याच्याच भाज्या अशा सुक्या करते, खायला खूप छान लागतात. तर ज्या जास्तीत जास्त लोखंडी तव्यावर करा असेल तर. आता इथे बघा मी थाळी बनवली होती, आजची थाळी माझी अशी होती. तर मुगाची डाळ बनवली होती, फ्लावर बटाटा बनवला होता सुका, त्यामध्ये सुद्धा मी शेंगदाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. आणि आता आपण जो व्हिडिओ बनवला त्यातली जी शेपूची भाजी आहे ना ती टाकलेली आहे इथे. आणि त्यानंतर त्याबरोबर मी चपात्या, डाळ बनवली होती म्हणून चपात्या बनवल्या, पण शक्यतो आम्ही भाकरीच जास्त खातो, पण डाळ जर बनवली ना तर मग तेव्हाच चपात्या बनवल्या जातात आमच्याकडे. आणि त्याबरोबर भात, इंद्रायणी तांदळाचा भात बनवला होता. आता त्यावर थोडीशी डाळ टाकून घ्यायची, वरतून थोडंसं तूप टाकून सुद्धा तुम्ही डाळीवर खाऊ शकता. आणि ही डाळ कशी बनवायची एक दिवस तुम्हाला मी संपूर्ण आपलं जेवण कसं असतं त्याचा व्हिडिओ पण बनवणार आहे, तो तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा. आणि सॅलड, काकडी आणि टॅमॅटो आणि मुळा पण तुम्ही याबरोबर खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपली रोजची जेवणाची थाळी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे ही रोजच्या जेवणाची थाळी तुम्ही नक्की करून बघा. आणि हे वेगवेगळे प्रकार जे टाकलेले आहे ना त्याचे सगळे व्हिडिओ मी चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेले आहे. चपात्या पण कशा बनवायच्या तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवर टाकलेला आहे. भरपूर वेळ मऊ राहावी म्हणून आणि जास्त फुगावी म्हणून त्यासाठी मी चपाती बनवलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळ्यात आधी नोटी नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला पुन्हा एकदा भेटू अशाच न एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.